जॉन दी थिवेनो, फ्रेंच साहित्यिक, सोळा जून सोळाशे तेहतीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे सदुसष्ट. नमस्कार इतिहास मित्र हो, मी हनुमंत बोराटे गडकोटाचे भ्रमण या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मी सहर्ष स्वागत करीत आहे. आज ह्या छोटेखानी व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवरायांविषयी युरोपीय साहित्यिक हे काय म्हणाले, त्यांनी त्यांच्या साहित्यात काय लिहून ठेवलं ह्याविषयी थोडा परामर्श घेणार आहोत. फ्रेंच साहित्यिकांपैकी बर्निये, तवार्निये, डेलॉन आणि थिवेनो हे चार लेखकांचं साहित्य उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये पहिले तीन जे लेखक आहेत त्यांचा एवढा विचार करण्याची आवश्यकता नाही, कारण जे चौथे लेखक थिवेनो आहेत त्या थिवेनो थिवेनो यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राचा आढावा घेण्याचा सखोल प्रयत्न केलेला आहे. संक्षिप्त रूपाने सांगायचं झालं तर थिवेनो छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल बोलतो, म्हणजे त्यांनी लिहून ठेवलेलं आहे की शिवाजी महाराज हे तांबूस वर्णीय आहेत, त्यांची नजर भेदक आहे, ते दिवसातून एकच वेळ जेवण करतात आणि त्यांनी सोळाशे चौसष्टला ज्यावेळी सुरतेवर हल्ला केला त्यावेळेला त्यांचे वय फक्त पस्तीस वर्षाचे होते, असं ह्या थिवेलोनं, जॉन दी थिवेलो यांनी त्यांच्या साहित्यामध्ये लिहून ठेवलेलं आहे. हा फ्रेंच साहित्यिक आहे असं हे माझ्या राजाचं वर्णन युरोपीय लोकांनी लिहून ठेवलेलं आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.